नवी मुंबई महानगरपालिकेसाठी खूप आनंदाची बातमी आहे की नवी मुंबई महानगरपालिकेमार्फत आता पदव्युत्तर पदवी जे वैद्यकीय शिक्षणाची सोय आता सुरू होते. पाच विषयामध्ये एम डी साठी आम्ही अर्ज केलेले होते, त्याच्यापैकी चार याची मान्यता झालेल्या आहेत आणि सतरा जागांची मंजुरी झाली आहे. त्या सतरा जागामध्ये या चार जागा पिडियाट्रिशियन आहेत, बालरोग तज्ज्ञ आहेत, आठ जागा हे गायनेकॉलॉजिस्ट आहेत, दोन हे ऑर्थोपेडिक आहेत आणि तीन ह्या मेडिसिनच्या आहेत. राहिलेल्या अजून एक मेडिसिनची आणि चार सर्जरीच्या मान्यता अजून पुढल्या टप्प्यामध्ये होतील. आणि मला खात्री आहे की बावीस डॉक्टर, बावीस पदव्युत्तरच्या जागा आपल्याला मिळतील. त्याच्यापैकी सतरा आता मिळाल्यात आणि ह्या वर्षापासून चोवीस पंचवीस पासून ॲडमिशन सुद्धा होणार आहे. नेरूळ येथे ही कॉलेज सुरू होईल. त्याच्यासाठी लागणारे क्लासरूम्स, लॅबोरेटरी आम्ही तयार केलेले आहेत. त्याचबरोबर प्रोफेसर आणि डीन यांचे सुद्धा अपॉइंटमेंट तिथे झालेले आहेत. या त्यामुळे कुठलीही आता दुसरी अडचण ही राहिलेली नाही. आणि हे जे पदव्युत्तर पदवीचे आपल्यासाठी जे डॉक्टर मिळतील, तीन वर्षाच्या कोर्समध्ये आपल्याला जवळजवळ सहासष्ट डॉक्टर याच्यामध्ये उपलब्ध होतील. आणि आत्ता ज्या सोयीसुविधा आपण देतो त्याच्यामध्ये तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला आणि सेवा सुद्धा आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे महानगरपालिकामार्फत ज्या दिल्या जाणाऱ्या सोयीसुविधा आहेत त्यांची आणखीन दर्जा सुधारण्यासाठी याची निश्चितपणे मदत होईल. आणि तिथून पुढे संशोधन सुद्धा याच्यामध्ये होत राहण्यामुळे आपल्याकडे जे येणारे उपचार आहेत, उपचार पद्धतीमध्ये आणखीन आणखीन आपण सुधारणा करून जास्तीत जास्त दर्जेदार सुविधा देण्याचा प्रयत्न निश्चितपणे केला जाईल.
त्याच्यावरती आपल्या जो महानगरपालिकेचं बजेट, त्याच्यावर काय परिणाम होणार का? बजेट वाढणार आहे का?
निश्चितपणे आपल्याला एक विचार केला पाहिजे की बजेटमध्ये थोडीफार तरतुदीमध्ये वाढ होऊ शकते, परंतु सेवा जी मिळणार आहे त्याच्या तुलनेमध्ये बजेटची आपल्याला खर्च जो आहे तो तेवढा मोठ्या प्रमाणात राहणार नाही. आणि आणखीन एक महत्त्वाची सगळ्यात बाब आहे की महानगरपालिकेची मूळ जबाबदारीच ही आरोग्य, पाणी पुरवठा, स्व स्वच्छता ह्या मूळ जबाबदाऱ्या आहेत आणि त्या जबाबदाऱ्या चांगल्या पद्धतीने पूर्ण करण्यासाठी आपण ही कॉलेजची मागणी केली होती आणि ती रा केंद्र सरकारने राज्य शासनाच्या मुख्यमाननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय आणि आपले स्थानिक लोकप्रतिनिधी, खासदार, आमदार महोदय यांच्या प्रयत्नातून ती मंजूर झालेली आहे. मी या सर्वांचे खूप खूप आभार व्यक्त करतो आणि आतापासून ही जी कॉलेजची जबाबदारी पूर्ण करण्यासाठी आम्ही पूर्ण तयारी झालेली असल्यामुळे आम्ही ॲडमिशनसाठी सुद्धा आता मागणी करतोय.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।